नमस्कार, चला तर मी कल्पना आज एक नवीन रेसिपी घेऊन आलेली, अगदी रसरशीत अशी ही सांजोरी आहे. ही सांजोरी कसं बनवायचं हे पाहायचं आहे. ह्या ठिकाणी एक बाउल घेतलेला आहे, साधारणतः 2.5 वाट्या इतका आपण ह्या ठिकाणी गव्हाचं पीठ घेतलं. मैदा घेतला तरी चालतो, पण ह्या ठिकाणी मी गव्हाचं पीठच घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचेपेक्षा जास्त थोडंसं आपण बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे, टेस्ट खूप छान येते. 1 चमचा आपण साजूक तूप टाकून घेतलेलं आहे आणि चिमूटभर इतकं आपण हे मीठ टाकून घेतलेलं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे लहान, त्यामध्ये आपण थोडीशी साखर टाकून घेतलेली आहे आणि 2 चमच्यापेक्षा थोडंसं जास्त आपण ह्या ठिकाणी रवा घालणार आहोत. रव्यामुळं कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. आणि जे पीठ घेतलेलं आहे ते आपण ह्या पिठामध्ये हा रवा मिक्स करून देणार आहोत. आपण थोडंसं मिक्सरलाही फिरवून घेतलेला आहे, थोडा मोठा रवा होता त्यामुळे मी थोडं फिरवून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर लहान रवा असेल तर मिक्सरला घालायची गरज नाही. थोडं थोडं पाणी टाकून आता हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपल्याला हा जसा आपण चपातीसाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने आता हे पीठ मळून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित घट्टसर गोळा बनवून आता ह्या पिठाचा आपल्याला एक 10 मिनिटाकरता झाकण ठेवायचं आहे. रवा टाकलेला आहे त्यामुळे आपल्याला थोडंसं पिठाला भिजू द्यायचं आहे. भिजल्यामुळे आपल्या ज्या सांजोऱ्या आहेत त्या खूप छान होतात. पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आपल्याला एक 10 मिनिट झाले की आपण हे पीठ घेणार आहोत करण्यासाठी. पिठावरती आपल्याला थोडंसं तेल लावून झाकण ठेवायचं आहे. अगदी अक्षय तृतीया स्पेशल आपण ह्या सांजोऱ्या बनवत आहोत अगदी पारंपरिक पद्धतीने. ह्या ठिकाणी 1 वाटी रवा घेतलेला आहे आणि तितकाच आपण गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त वापरू शकतो किंवा ह्या ठिकाणी तुम्हाला जर साखर आवडत असेल तर साखर टाकली तरी चालते. रवा अगदी छान भाजते वेळेस आपल्याला थोडंसं गॅस हा मीडियमच ठेवायचा, गॅस फुल करून भाजायचं नाही, त्यामुळे गॅस मीडियम ठेवायचं. 2 चमचे इतका आपण साजूक तूप टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे टेस्ट छान येते आणि आपल्या सांजुऱ्यामधला सांजू आहे तो मऊसर होतो आणि खाण्यासाठी खूप चविष्ट होतो. त्यामुळे ह्या ठिकाणी साजूक तूप टाकून थोडंसं आपल्याला आणखीन 5 मिनिटाकरता असंच भाजून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित भाजून झालेला आहे, गॅस बंद केलेला आहे. जे आपण रवा भाजून घेतला आहे तो प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि त्याच कढईमध्ये आता आपण जो गूळ घेतलेला आहे तो गूळ मी ह्या ठिकाणी टाकून देणार आहे. गूळ वितळण्या इतकंच आपल्याला ह्या ठिकाणी गरम करायचं आहे, जास्त आपल्याला ह्या गुळाला वितळून किंवा चासणी वगैरे तयार करायची नाही. थोडंसं आपण ह्या ठिकाणी पाणी टाकलेलं आहे, पाणी हे फक्त खूप कमी टाकलेलं आहे, फक्त वितळण्यासाठी आपण गुळाला हे केलेलं आहे. मिक्सरला काढला तरी चालतो. ह्या ठिकाणी मी काही ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. जो रवा आपण तुपात भाजून घेतलेला आहे तो पण टाकून दिलेला आहे. आता व्यवस्थित आपल्याला एकदम गॅस मीडियम ठेवून आपण ह्या ठिकाणी सर्व जिन्नस मिक्स करून घेणार आहोत आणि थोडासा रवा हा गुळामध्ये फुगला जातो, त्यामुळे 2 मिनिट गॅस चालू ठेवायचा आहे. वेलची पावडर टाकून घेतलेली आहे, त्यामुळे वास पण खूप छान येतो आणि टेस्ट पण छान येते. आवर्जून ह्या ठिकाणी आपण जायफळ टाकली तरी पण चालते.
आता सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता गॅस आपल्याला ह्या ठिकाणी बंद करायचा आहे. व्यवस्थित मिक्स झालं की हळूहळू आता घट्ट व्हायला सुरुवात होते. गॅस बंद करून आपण कढई आता गॅसवरतून खाली घेतलेली आहे. 1-2 मिनिटाकरता असंच हलवून आपण हे रात्रभरासाठी आपल्याला ते असंच रवा मुरजण्यासाठी गुळामध्ये ठेवून द्यायचं आहे. अगदी इतकं पातळ असलं तरी हे थोड्या वेळानं घट्ट होते गुळामध्ये, अगदी छान घट्टसर झालेलं आहे. आता आपण रात्रभरासाठी हे रवा भिजत ठेवलेला होता आणि थोडासा मी जितक्या बनवायच्या सांजोऱ्या तितका हा रवा आपण बाजूला घेतलेला आहे काढून आणि पीठ पण छान मुरजलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्या लाट्या बनवायच्या, जसं पुरीसाठी आपण लाट्या बनवतो त्याच पद्धतीने सुरुवातीला मी हे सर्व लाट्या बनवून घेणार आहे. आकार आहे आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. जर तुम्हाला मोठ्या बनवायच्या असल्या तर थोडासा गोळा हा पिठाचा थोडासा मोठा घ्यायचा आणि लाट्या ह्या मोठ्या बनवायच्या, पण तळत्या वेळेस लहानच तळता येतात खूप चांगल्या, म्हणून मी ह्या ठिकाणी लहानच आकारात बनवलेल्या आहेत. तिथं सर्व लाट्या बनवून ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये आता आपल्याला जे सारण आपण बनवून घेतलेलं आहे ते भरून घ्यायचं आहे. अगदी एक लाटी आपण असंच घेणार आहोत ठेवून आणि त्यावरती असं थोडासा आपल्याला हे जे सांज आपण तयार करून घेतलेली आहे ती ठेवून घ्यायचं आहे. वरतून एक लाटी ठेवायचं आहे. मुरड घातलं तरी चालते, जर मुरड येत नसेल व्यवस्थित तर आपण ह्या ठिकाणी काटेरी चमचा घ्यायचा आहे. वरतून अशी एक लाटी ठेवून काटेरी चमच्याच्या साहाय्याने आता आपण ह्याला आकार देणार आहोत व्यवस्थित, जे की आपलं सारण जे भरलेलं आहे ते बाहेर येणार नाही. ह्या पद्धतीने आपल्याला काटेरी चमचा घ्यायचा आहे आणि आपल्याला ह्या पद्धतीने आपण असे टोक देणार आहोत, त्यामुळे डिझाईन पण छान दिसते आणि आपलं सारण पण बाहेर येणार नाही आणि दिसायला पण खूप छान दिसतात. तर ते वेळेस बिलकुल बाहेर येत नाही. सर्व सांजोऱ्या मी आता अगदी ह्याच पद्धतीने करून घेणार आहे. आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता तेल गरम करून घ्यायचं आहे. आपल्या सांजोऱ्या तयार होईपर्यंत आपण गॅस मीडियम ठेवून तेल गरम करून घेणार आहोत. छान आपली ही सांजोरी बनवून तयार झालेली आहे. अगदी कमी वेळामध्ये सोप्या पद्धतीनं कढई ठेवलेली आहे तेल गरम करण्यासाठी. तेल छान गरम झालेलं आहे. आपल्या सांजोऱ्या पण सर्व बनवून झालेल्या आहेत. आता आपल्याला हे सांजोऱ्या सर्व गॅस मीडियम ठेवून आपण सुरुवातीला तेल हे कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. जेव्हा आपण सांजोरी टाकतो तेलात तेव्हा आपल्याला गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे आणि हळूहळू असं वरतून तेल टाकून आपल्याला ही सांजोरी अगदी खरपूस मस्त तळून घ्यायची आहे. पाहू शकता दिसताच खूप छान तळलेली आहे. अगदी त्याच कलरमध्ये आपल्याला हे गोल्डन ब्राऊन कलरमध्ये आपल्याला हे सांजोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पांढऱ्या रंगात तळायच्या नाहीत. जर पांढऱ्या रंगात तळल्या तर त्या कच्च्या राहतात आणि खाण्यासाठी पण टेस्ट लागत नाहीत. ह्याच कलरमध्ये आपण सर्व सांजोऱ्या तळून घेतलेल्या आहेत. सर्व सांजोऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. अगदी खाण्यासाठी आपली ही सांजोरी तयार झालेली आहे. आता आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे खाण्यासाठी सांजोरी आणि त्यावरती आपण थोडंसं साजूक तूप टाकून घेणार आहोत. सांजोरीसोबत खाण्यासाठी तूप हे आवर्जून घ्यायलाच पाहिजे. तुपाशिवाय सांजोरी हे खायला टेस्ट लागत नाही, त्यामुळे एक चमचा आपण साजूक तूप टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला तोडून पाहायचे की आतपर्यंत आपली ही सांजोरी रसरशीत कशी झाली आहे. आपण तोडून पाहणार आहोत आता ह्या ठिकाणी.
अगदी मस्त साध्या पद्धतीनं कमी वेळामध्ये आपण ही सांजोरी बनवू शकतो. जेव्हा आपल्याला खायची इच्छा झाली तेव्हा आपण ही करू शकतो. इन्स्टंट आहे, खूप लवकर तयार होते. जास्त दिवस आपल्याला रवा भिजू घालण्याची पण गरज नाही किंवा गहू ओलून लावून आपल्याला जो रवा काढतो त्यासाठी खूप वेळ लागतो, पण झटपट ही सांजोरी खूप छान तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.